मी मगाशी जसं म्हटलं आणि माझ्या अगोदरच्या वक्त्याने सुद्धा सांगितलं की ओबीसी हा बी जे पी बरोबर आहे आणि आज आपण बघत असाल की ओबीसी जलांगे पाटलाच्या भूमिकेला कुठेही विरोध करत नाही राजकारण ना आपण समजून घ्या राजकारण आपण समजून घ्या जनांगी पाटील शिवाय कोणाला देतोय कोणाला देतोय मी तुम्हाला काय वाटत का की जनांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांचं भांडण झालं असं तुम्हाला वाटतंय बरोबर आहे की खूप आहे बरोबर आहे पण मला असं वाटतं हे नकली भांडत आहे कोणाच्या लक्षात आलं का हे नाही हे नकली भांडण का भारतीय जनता पक्षाने जर ओबीसीच्या बाजूने भूमिका घेतली ओबीसीच्या <laughs> बाजूने भूमिका घेतली आणि जडांगेने जर असणारा देवेंद्र फडणवीसला टार्गेट केलं तर मी समजू शकतो की हे भांडण आहे हे भांडणं नाही पण देवेंद्र फडणवीस यांनी असताना भूमिका घेतलीच नाही त्यांच्या पक्षाने भूमिका घेतली नाही आणि तरीही जनांगे पाटील जे आहे ते दे देवेंद्र फडणवीसला टार्गेट करतात राजकारण लक्षात आलं तुमच्या राजकारण लक्षात आलं का दाखवायचे दात एक आणि खायचे दात वेगळे दाखवायचे दात काय तर आम्ही असताना पाटील देवेंद्र फडणवीसला शिव्या शिवाय देतोय आणि खायचे दात तो काय म्हणतोय की ओबीसीने बीजेपीला मतदान द्यावं ओबीसीने बीजेपीला मतदान दिलं तर उद्या ओबीसी बीजेपीला विचारू शकतो का की तुम्ही आमच्या बाजूने मतदान दिलं का नाही केलं हे विचारू शकतो का तर नाही का नाही तर तो सरळ सांगेल मी तर ह्या प्रश्नावरती भूमिका घेतलीच नाही मी जळांगे पाटलांच्या मागणीला विरोध केलेलाच नाही जरांगे पाटलाच्या मागणीला आम्ही विरोध केला नाही तुम्ही आम्हाला मतदान दिलेलं आहे याचा अर्थ की आम्हाला जे पाहिजे ते करायचं आहे आणि आम्हाला जे पाहिजे ते इथलं असणार जनांगी पाटलांना जे पाहिजे तेच आम्हाला करायचं आहे आणि म्हणून फसून घेऊ नका स्वतःला स्वतःला फसवून घेऊ नका राजकारण समजा दाखवायचे दात एक आठ खायचे दात वेगळे तुम्ही सांगितलं पाहिजे दाखवायचे जात आणि खायचे जात एकच असला पाहिजे तरच मत मागायला ये नाही तर अजिबात मत मागायला येऊ नको आणि म्हणून उद्याच्या असणाऱ्या ह्या कालावधीमध्ये आपल्याला शांतता राखायची आहे जे राजकीय मत आहे ते राजकीय मत राहिलं पाहिजे ते सामाजिक मत होता नये गावामधला वितुंच वाद होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे आणि ती दक्षता घेत आपण आरक्षण वाचूया एवढंच आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतो आणि रजा घेतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका